अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. शेतकऱ्यांना यातून सावरण्यासाठी सरकार काय काय पावलं उचलतायत हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच मंडळी. तुम्ही जर तो मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक सुद्धा आम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. या व्हिडिओमध्ये आपण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्यातून भरपाई मिळू शकते का, त्यासाठी शेतकऱ्यांनी काय करायला हवं, तसेच पीक विम्याच्या कोणत्या नुकसान घटकाअंतर्गत शेतकऱ्यांनी पूर्वसूचना द्याव्यात आणि पूर्वसूचना देण्याचे पर्याय कोणते आहेत या सगळ्याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ देखील शेवटपर्यंत नक्की पहा. शेती संबंधित माहिती देणारे अनेक चॅनल सध्या अस्तित्वात आहेत, परंतु शेतकऱ्यांची नेमकी गरज ओळखून त्यानुसार अभ्यासपूर्ण व्हिडिओ बनवणारं AgriCola हे मराठीतलं एकमेव चॅनल आहे. त्यामुळे अशा या महत्त्वाच्या चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि हे खास व्हिडिओज तुमच्या मोबाईलवर मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नुकसानीच्या पूर्वसूचना देण्यासाठी शेतकऱ्यांना दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय ऑनलाईनचा आणि दुसरा पर्याय ऑफलाईनचा. ऑनलाईन मध्ये शेतकरी क्रॉप इन्शुरन्स ऍपच्या माध्यमातून पूर्वसूचना देऊ शकता. गुगल प्ले स्टोअर वरून क्रॉप इन्शुरन्स ऍप डाउनलोड करता येतं. ऍप उघडल्यानंतर पीक नुकसान पर्याय निवडून नुकसानीची पूर्वसूचना हा पर्याय निवडा. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून आलेला ओटीपी टाकावा. त्यानंतर पिकाचा हंगाम, वर्ष, योजना, राज्य हे योग्य पर्याय टाका. ऍपला लोकेशनची परवानगी देऊन घटनेचा प्रकार नोंदवा. यात अवकाळी पाऊस किंवा गारपीट ज्यामुळे आपलं नुकसान झालं असेल तो पर्याय निवडा. त्यानंतर पिकाचा टप्पा कोणता आहे त्यानुसार उभे पीक किंवा काढणी पश्चात नुकसान याचा पर्याय निवडावा. नुकसानीची टक्केवारी, फोटो, व्हिडिओ अशी माहिती भरून पूर्वसूचना ही देता येईल. नुकसानीची पूर्वसूचना देताना जी पिकं शेतात उभी आहेत त्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती ही नुकसानीची बाब लागू पडते. पिकांची काढणी झाली पण शेतातच होते आणि नुकसान झाले त्यासाठी काढणी पश्चात नुकसान ही बाब लागू होते. स्थानिक नैसर्गिक आपत्ती या नुकसानी बाबी अंतर्गत विमा संरक्षित क्षेत्र जलमय झाल्यास भूस्खलन, गारपीट, ढगफुटी अथवा वीज कोसळल्यामुळे लागणारी नैसर्गिक आग या आपत्तींचा समावेश होतो. म्हणजेच सध्याच्या परिस्थितीत आपल्याला गारपीट आणि क्षेत्र जलमय झाल्यास भरपाई मिळू शकते. या जोखीमे अंतर्गत पडलेल्या पावसामुळे पाण्याची पातळी वाढून किंवा ओसंडून वाहणारी विहीर किंवा पुराचे पाणी शेतात शिरून शेत दीर्घकाळ जलमय राहिल्यामुळे पिकाचे नुकसान झाल्याचं निदर्शनास येत असल्याची नुकसानीची ही बाब लागू होते. तर काढणी पश्चात नुकसान भरपाईमध्ये पीक शेतात असताना गारपीट, चक्रीवादळ, चक्रीवादळामुळे पाऊस आणि अवकाळी पावसामुळे नुकसान याचा समावेश होतो. नुकसान झाल्यानंतर पंचनामे करून भरपाई देण्यात येते, पण नुकसानीच्या पूर्वसूचना देताना ॲपवर अनेक अडचणी येत आहेत, पण शेतकऱ्यांनी प्रयत्न करून शक्य असल्यास ॲपच्या माध्यमातूनच पूर्वसूचना देण्यास प्राधान्य द्यावे. याची नोंद पीक विमा कंपनी आणि केंद्राच्या पोर्टलवर होते. ऑनलाईन पूर्वसूचना देता येत नसतील तर ऑफलाईन तक्रार करण्यासही हरकत नाही. शेतकरी ईमेलद्वारे सुद्धा नुकसानीची तक्रार देऊ शकतात. पीक विमा कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावरही नुकसानीची पूर्वसूचना देता येते. तसेच पीक विमा कंपनीच्या तालुका किंवा जिल्हा कार्यालयातही तक्रार देता येईल. तक्रार देताना आवश्यक कागदपत्रे सादर करावीत, तसेच सही आणि शिक्क्यासह पोच पावती घ्यावी. सध्या कापूस पिकाच्या नुकसानीच्या कोणत्या बाबी अंतर्गत पूर्वसूचना द्यावी असा पेच निर्माण झालाय. शेतकऱ्यांनी आपल्या पिकाच्या स्थितीनुसार स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा काढणी पश्चात नुकसान हा योग्य पर्याय निवडावा. तसेच आपल्या भागात गारपीट असेल तर गारपीट आणि अवकाळी पाऊस असेल तर अवकाळी पाऊस असे पर्याय निवडावेत, असे कृषी विभागाच्या सूत्रांनी सांगितलंय. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्यानंतर पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी त्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचा पंचनामा करतो आणि शेतकऱ्यांचे प्रत्यक्ष किती क्षेत्रावर किती टक्के नुकसान झालंय याची नोंद घेतली जाते. पीक विमा कंपनीचा प्रतिनिधी पंचनाम्याचा फॉर्म भरून त्यावर शेतकऱ्याची सही घेऊन तो जमा करतात. पण अनेकदा असं घडतं की जागेवर सह्या घेतल्या जात नाही किंवा प्रत्यक्ष क्षेत्रावर जाऊन पाहणी केली जात नाही. नुकसान क्षेत्र आणि टक्केवारी अंदाजे टाकली जाते आणि शेतकऱ्यांचं नुकसान होतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या नुकसानग्रस्त क्षेत्राची व्यवस्थित नोंद झाली आहे का, टक्केवारी व्यवस्थित टाकली आहे का, आपली सही आणि त्या प्रतिनिधीची सही जागेवर झाली आहे का याची सगळ्याची पडताळणी करावी. त्यामुळे योग्य भरपाई मिळण्यास मदत होईल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्स करून जरूर कळवा. तसेच शेती संबंधित आणखीन कोणकोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तेही तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगू शकता. ते व्हिडिओ बनवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, त्यामुळे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचावी यासाठी व्हिडिओ हा अधिकाधिक शेअर करा. तसेच तुम्हाला ॲग्रिकोलाचे व्हिडिओ मोबाईलवर पाहायचे असल्यास तुम्ही ॲग्रिकोलाचं व्हॉट्सॲप चॅनलही जॉईन करू शकता. त्याची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.